आज आपण माता आणि स्तनदा बैठक घेतली आहे, कारण हा जो एक ऑगस्ट ते सात ऑगस्टचा आठवडा आहे तो आपण स्तनपान आठवडा म्हणून साजरा करतो. आणि या स्तनपान आठवड्यामध्ये तुमचं एक माता, भावी माता पहिल्या खेपेच्या आहेत त्या भावी माता म्हणून आणि ज्या माता झालेल्या आहेत त्यांचं मी इथे आपल्या उपकेंद्र गिरियेमध्ये स्वागत करते. आपण आता स्तनपान बाळाला कसं द्यायचं हे पहिल्या खेपेच्या बाईला तेवढंसं माहीत नसतं, दुसऱ्या खेपेच्या बाईला अनुभवाने माहिती झालेलं असतं. तर योग्य पद्धत स्तनपानाची कोणती आहे ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि स्तनपानाचे फायदे हे बाळाला आणि मातेला काय होतात याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तर पहिलं जेव्हा आपली प्रसूती होते तेव्हा प्रसूती झाल्यानंतर बाळाला ब्रेस्ट कॉल पद्धतीने स्तनपान केलं जातं. ब्रेस्ट कॉल पद्धत म्हणजे कोणती पद्धत? तर बाळ जेव्हा नाळे नाळ जेव्हा बाळाची कापली जाते, वारेपासून त्याला वेगळं केलं जातं, तेव्हा आईच्या पोटावर छातींच्या मध्ये त्याला ठेवलं जातं. ह्यामुळे काय फायदा होतो तर बाळाला आईचा स्पर्श मिळतो पहिला तर, म्हणजे वात्सल्य, मातृत्व, तिचं जास्त प्रेम त्या दोघांमध्ये संपर्कामुळे त्या जागं होतं. त्याच्यानंतर बाळाच्या तळव्याला जो वास असतो तोच वास आईच्या स्तनाच्या त्या काळ्या भागाला असतो आणि काळा भाग हा बाळाला नजरेने दिसतो, त्यामुळे बाळ स्वतःहून सरकत सरकत त्या स्तनापर्यंत पोचतं. आणि ही जेव्हा क्रिया घडत असते तेव्हा आईला काय फायदा होतो तर तिचे जे नाळ असते, प्लॅसेंटा असतो, माहिती आहे ना, वार वार म्हणतात त्याला, तो पडण्यासाठी ह्या क्रियेमुळे मदत होते. परत जेव्हा अतिरिक्त रक्तस्राव तिला होण्याचा संभाव्य असतो तोही टाळला जातो ह्या पद्धतीने जर आपण बाळाला पाजलं तर. मग त्यामुळे आता नॉर्मल जर डिलिव्हरी तुमच्या झाल्या, ज्या पहिल्या खेपेच्या माता आहेत, दुसऱ्या खेपेच्या माता आहेत, तर त्यांनी रिक्वेस्ट करायची डॉक्टरांना की मला माझ्या बाळाला ब्रेस्ट कॉल पद्धतीने स्तनपान करायचं आहे, म्हणजे त्यावेळी तुम्हाला आणि बाळालाही चांगला फायदा होईल. आणि बाळ जर दोन तीन थेंब तरी ते दूध पियालं, चीक दूध म्हणतात त्याला, तर ते पहिलं त्याचं अमृत आहे. पहिलं लसीकरण हे मातेचं चीक दूधच बाळासाठी योग्य आहे, कारण त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी घटक असतात. निसर्गाने स्त्रीला बनवलं तर त्याने का असं स्त्रीला बनवलं तर होणाऱ्या बाळासाठी नैसर्गिकच अन्न हे स्त्रीच्या शरीरामधून निर्माण होतं, बरोबर ना. त्यामुळे बाळाला पहिल्या सहा महिन्यात निव्वळ स्तनपानच करायचं आहे. मध किंवा पाणी, उष्ण ग मे महिन्यात डिलिव्हरी झाली तर गरमी खूप आहे म्हणून बाळाला पाणी पाजणं, मध चाटवणं हे सगळे गोष्टी चुकीच्या आहेत. फक्त नैसर्गिकरित्या त्याला आईचं दूध हे सहा महिने पचनशक्तीसाठी उपयुक्त आहे. जर आपण बाहेरचं त्याला पाणी दिलं किंवा बाहेरचं अन्न काही भरवलं तर काय होणार आहे, बाळाला संडास, उलट्या, पोटफुगी असे त्रास होणार आहेत. हे त्रास टाळण्यासाठी आणि बाळाचं योग्य वजन वाढवण्यासाठी आणि तुम्हाला सुद्धा योग्य दूध निर्मिती होण्यासाठी बाळाला अंगावरच पाजायचं आहे सहा महिन्यापर्यंत.
कळलं? आता कशा पद्धतीने पाजायचं या हे मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार आहे. आता हे आपलं बाळ आहे असं आपण समजू, ठीक आहे. आता पहिलं तर बाळ किती वेळ पियेल हे आपण सांगू शकत नाही. पंधरा मिनिटं पियेल, पाच मिनिटं पियेल की अर्धा तास पियेल, वेळ आपण ठरवू शकत नाही. बाळाची भूकच त्याची वेळ ठरवते. मग त्यामुळे आईने आरामदायी स्थितीत बसायचं आहे, कारण पाठीला कमरेला कळा लागतात जास्त वेळ जर आपण बसून राहिलो, असंच असंच बसून राहिलो तर. मग आपण आरामदायी स्थितीतच आधी बसायचं आहे, ठीक आहे. आणि बसताना कधीही उजेडाच्या खोलीत बसायचं आहे. पहिल्यासारखं काळोखात कुठेतरी बसून बाळाला दूध, तुम्हाला जर समजा जेवण वाढलं आणि लाईट घालवला आणि सांगितलं जेव, तर तुम्ही जेवणार का? काळोखात जेवू शकतो का आपण? मग बाळाला सुद्धा काळोखात दूध पाजायचं नाही. पुरेसा उजेड असेल असा आणि हवेशीर रूममध्ये बसूनच दूध पाजायचं, ठीक आहे. आता बाळाला पहिलं घेताना एक हा जो आपला हात आहे त्या हाताच्या कोपऱ्याच्या मध्ये बाळाचं डोकं घ्यायचं आणि हा जो तळवा आहे तो त्याच्या बटक्सच्या खाली ठेवायचा. म्हणजे बाळाला पूर्ण शरीराला आपण आधार द्यायचा आहे. जर समजा मी हिला सांगितलं पाणी पी आणि तिला सांगितलं तिथे मान कर आणि पाणी पी, असं पाणी पी, पिऊ शकतं काय, पिऊ शकते काय ती? नाही पिऊ शकत. मग बाळाला कसं पण घेतलं, पकडलं आणि पिलं तर बाळाचे शरीर कसं लोंबकळत असेल तर त्याला त्याचा त्रास होणार, ते थोडंसं पिऊन सोडून देणार. पण तेच तुम्ही त्याला आरामदायी स्थितीत ठेवलात तर ते व्यवस्थित तुमच्या जवळ राहणार. बाळाचं कान, बाळाचे शोल्डर हे सरळ लाईनमध्ये दिसायला पाहिजे, म्हणजे त्याला योग्य स्थितीत आपण पकडलं आहे. त्याच्यानंतर बाळाचं पोट आणि मातेचं पोट ह्याचा स्पर्श हो झाला पाहिजे, म्हणजे ते आईकडे झुकलेलं पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर हे आता बाळाची स्थिती स्तनपानाच्या वेळीची मी दाखवली कशा पद्धतीने बाळ पकडायचं ते. आता स्तन कसं पकडायचं याबद्दल मी तुम्हाला सांगणार. हं? आता समजा हे आपलं स्तन आहे. हा, खूप वेळा आम्ही फिरतीच्या वेळी बघतो, जरी आशाताईंनी तुम्हाला घरी जाऊन सांगितलं असेल कशा पद्धतीने स्तनपान पाजायचं, पण जेव्हा मी कधी व्हिजिटला जाते तेव्हा माताही व्ही आकारात स्तन पकडते, अशा पद्धतीने पकडते ना, अशा पद्धतीने पकडण्याची पद्धत आहे. पण ही चुकीची पद्धत आहे, कारण आपला हा जो काळा भाग असतो स्तनाचा, त्या काळा भागाला दूध वाहिन्या असतात, त्या दूध निर्मिती करत असतात. जेव्हा बाळ ओढतं तेव्हा दूध खाली सरकतं निप्पलकडे. जर आपण त्या दूध वाहिन्या दाबून धरल्या अशा तर दूध सरकणार आहे का? नाही सरकणार, बरोबर ना? मग बाळाला काय होणार, बाळ जोर काढणार ओढण्यासाठी, पण पुरेसं दूध त्याला मिळणार नाही आणि जोर काढल्या काढल्यामुळे बाळ दमणार आणि झोपून जाणार, म्हणजे त्याचं पोषण पूर्ण होणार का? नाही होणार. त्यामुळे नेहमी स्तन बाळाला पाजताना सी आकारात पकडायचं.
असं सी आकारात पकडायचं. आणि हा अंगठ्याचा उपयोग कशासाठी करायचा, तर बाळ जेव्हा पियत असेल तेव्हा आपल्या स्तनाचा जोर त्याच्या नाकावर पडू नये म्हणून ते पाठी ओढण्यासाठी थोड्या हलक्या हाताने नाकावर पडू नये म्हणून पाठी ओढण्यासाठी ह्या अंगठ्याचा वापर करायचा. ठीक आहे. आणि स्तनाला सपोर्ट दिला तर बाळाच्या तोंडावर काय ते स्तनाचा दाब पडत नाही. अशा पद्धतीने स्तनाची पकड पकडायची. ठीक आहे. म्हणजे बाळ मोठा आ केल्यानंतर तुम्ही त्याच्या निप्पल तोंडात दिलात की तो जास्तीत जास्त काळा भाग त्याच्या तोंडामध्ये यायला पाहिजे, म्हणजे त्याचं सकिंग. सगळ्यांनी सहा महिने फक्त आपल्या बाळाला स्वतःचं दूधच पाजायचं आहे. बाहेरचं गाईचं दूध किंवा पावडरचं दूध पाजायचं नाही आहे. स्तनपान व्यवस्थित केल्यामुळे आपलं दुधाची निर्मिती जास्त होते आणि बाळाचं पोट भरेल एवढं निसर्गनिर्मित दूध आपल्याकडे तयार होतं.